आणि धर्माचं थोतांड करून टाकलाय तुम्ही, थोतांड. गुरुवार शनिवार आला, गुरुवार शनिवारी खात नसतो म्हणते, चालत नाही. गुरुवार शनिवारी चालत नाही, रविवारी येऊ दे, कोंबडीचं येऊ दे, बकऱ्याचं येऊ दे, कोंबडीचं बकऱ्याचं. आणि गुरुवार शनिवार, अबे पाप करायचं आहे तर सगळ्याच दिवशी कर ना. गुरुवार शनिवार ना तुया काय घोळ मारलाय? अरे गाडगे बाबा काय म्हणते दादा, आ? अरे त्या बकरीचा जीव, कोंबड्याचा जीव, हरणाचा जीव, गाईचा जीव, आणि तुमच्या घरच्या लहान लेकराचा जीव. दादा तुम्ही कधी तुमचे लहान लेकर कापून खाल्ले का दादा? जर स्वतःच्या धर्माबद्दल एवढाच अभिमान वाटते तर या वर्षी याच्या कीर्तनानंतर इथून बसलेला एक जरी उठेल आणि म्हणेल मी आजपासून पूर्णच्या पूर्ण शाकाहारी होतो, तेव्हा हे सप्ताह आणि धर्म दादा टिकल्याशिवाय राहणार नाही. मी अजूनही वाट पाहतो. कोणी जर आहे उठत असन आणि म्हणत असन दादा सुटला आजपासून सगळं, तुमच्यावर नवछावर गेला आजपासून आहे, तो काय म्हणते दादा केलं असतं, हा महिना होऊ द्या, पुढच्या महिन्यात तुम्हालाच फोन करतो आणि तुमच्याच हातून माळ घालतो, म्हणजे तुम्ही नरकात जा मी नरकात जातो.